मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहे की तूर पिकामध्ये फुलगळ का होते आणि त्याचबरोबर आपल्याला फुलगळ थांबवायची असेल तर त्या ठिकाणी आपण कोणत्या कोणत्या फवारणी घेतली पाहिजे, याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर तूर उत्पादक शेतकरी असाल आणि असेच तूर पिकाविषयी नवनवीन माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच Helping Farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तूर पिकाविषयी सगळ्यात लवकर जी माहिती आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहता येईल. मित्रांनो, आता होते काय की तूर पिकामध्ये आपल्याला फुलगळ मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. आता फुलगळ का होते आधी याची कारणं आपण समजून घेऊया आणि नंतर त्याचे उपाय आपण बघूया. आता फुलगळ याच्यासाठी होते की त्याचे दोन कारण आहे. एक पहिलं म्हणजे की तुमच्या तूर पिकामध्ये जर आपल्या सकाळच्या वेळी धुवारी येत असेल, त्याला धुके आपण म्हणतो, धुके जर पडत असेल तर सगळ्यात घातक अशी बुरशी ते निर्माण करतात आणि त्यामुळे आपली फुलगळ होते. हे एक पहिलं कारण आहे. आणि दुसरं कारण आहे की आपलं जर पॉलिनेशन व्यवस्थित झालं नाही आणि त्यामध्ये जर बोरॉनची कमतरता आपल्याला भासली तर आपल्याला त्या ठिकाणी फुलगळ ही पाहायला मिळते. आता हे दुसरं कारण आहे, म्हणजे बोरॉनची एक डेफिशियन्सी झाली आणि त्याचबरोबर आपल्याला बुरशीचा एक प्रादुर्भाव, या दोन कारणामुळे तूर पिकामध्ये फुलगळ होते. आता ह्या दोन कारण जे आहे याला आपण नियंत्रित कसं करायचं, म्हणजेच फुलगळला आपण नियंत्रण कसं करायला पाहिजे ते आज आपण समजून घेऊया. आता सुरुवातीला जर मी बघितलं तर तुम्हाला धुके येते सकाळच्या वेळी, त्यामध्ये ज्यावेळी तुम्ही तूर पिकामध्ये फुलोरा अवस्थेमध्ये एक फवारणी घेता त्यामध्ये तुम्ही एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही चांगल्या बुरशीनाशकाचा वापर केला तर तुम जे काही धुक्यामुळे बुरशी येते तिला नियंत्रण करण्यासाठी ते मदत करेल आणि आपल्या फुलावरती आपल्या झाडावरती बुरशी निर्माण होणार नाही आणि बुरशी जर निर्माण झाली नाही तर तुमची फुलगळही देखील होणार नाही. आता त्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता, तुम्हाला एक चांगले दोन बुरशीनाशक सजेस्ट करतो, त्यापैकी एक कुठलंही बुरशीनाशक तुम्ही घ्या, ज्यामध्ये तुम्ही सिंजेंटा कंपनीचं ॲमिस्टार टॉप घेऊ शकता. अतिशय चांगलं असं बुरशीनाशक आहे, त्याचं जे प्रमाण आहे ते वीस मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. किंवा तुम्हाला मित्रांनो ॲमिस्टार टॉप नाही मिळालं तर तुम्ही अदामा कंपनीचा कस्टोडिया घेऊ शकता. कस्टोडियाचं जे प्रमाण आहे ते देखील वीस मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे आणि बुरशीच्या नियंत्रणासाठी ही फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे फुलोरा अवस्थेमध्ये असताना. आता मित्रांनो, त्याचबरोबर आपण या ठिकाणी दुसरी जी गोष्ट सांगितली मी, बोरॉनची कमतरता. बोरॉनची कमतरता तुम्हाला दूर करायची असेल तर तुम्ही तूर या पिकामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बोरॉन वीस टक्क्यामध्ये, त्याचं जे प्रमाण आहे ते पंचवीस ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे. आणि असं जर घेतलं तर ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे बुरशीनाशक आणि बोरॉन एकत्रित करून जर तुम्ही तूर पिकावरती फवारणी केली तर नक्कीच तुम्हाला तूर या पिकामध्ये फुलगळ हे पाहायला मिळणार नाही. आता जे दोन कारण आहे ते अतिशय महत्त्वाचे कारण आहे. तूर पिकामध्ये ज्यावेळी आपण तूर पिकामध्ये फवारणी करतो त्यावेळी आपल्याला ह्या दोन गोष्टी बुरशीनाशक आणि बोरॉनची फुलं अवस्थेमध्ये फवारणी करणे फार गरजेचे आहे. जर अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी केली तर नक्कीच तुम्हाला तूर या पिकामध्ये फुलगळ ही होणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तूर पिकाचं नियोजन करायचं आहे आणि तूर पिकाविषयी जर नवनवीन माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच Helping Farmer YouTube channel subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.